राज्यभर सुरू असलेल्या शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या संपाच्या तिसऱ्या दिवशी शिरूर येथे पायी रॅली काढण्यात आली. त्यात अनेक विभागातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. मार्केट यार्डातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार प्रदान करत जुन्या पेन्शन हक्क संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष गदादे यांनी मोर्चेकऱ्यांना संबोधित केले. त्यानंतर हा मोर्चा एस टी स्टँडपासून जुन्या पुणे नगर हायवे मार्गे शिरूर शहरातून पंचायत समिती परिसरात जाऊन तेथे या भव्य रॅलीची सांगता झाली. यावेळी अनेकांनी मनोगते व्यक्त केली. या संपात राज्यभरातील सुमारे सोळा लाख कर्मचारी समाविष्ट असल्याचे शिरूर तालुका शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना समन्वय समितीने सांगितले असून अधिकारी श्रेणी एक व श्रेणी दोनचे सुमारे दीड लाख अधिकारी समाविष्ट झाल्याचे राजपत्रित अधिकारी संघटनेचे ग दी कुलथे यांनी स्पष्ट केलंय. तसेच महाराष्ट्र राज्य पोलीस कार्यालयीन कर्मचारी मध्यवर्ती संघटना मुंबई यांचे व अनेक संघटना तसेच लोकप्रतिनिधींच्या पाठिंब्याची पत्रे मोर्चेकऱ्यांना प्राप्त झाली आहेत. तर शिरूर ग्रामीण रुग्णालयातील सर्व संपकरी कर्मचारी हे गुरुवार दिनांक सोळा मार्च संध्याकाळपासून रुग्णालयातून बाहेर राहून पूर्णपणे काम बंद ठेवणार असल्याचे महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशनचे पुणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष संदीप लंगडे यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितलंय. शिरूर येथे निघालेल्या याच रॅलीचा प्रत्यक्ष आढावा घेत काही पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्ते, मी अनिल वसंतराव पलांडे, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि केंद्र प्रमुख सभा. दिनांक चौदा मार्चपासून जुनी पेन्शन मिळवण्यासाठी सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा विविध केडरचा या ठिकाणी संप चालू आहे. या संपामध्ये सर्वजण सक्रियतेने सहभागी आहेत. शासनाला विनंती आहे की कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण करावी. त्याचप्रमाणे चौदापासून चौदा, पंधरा आणि सोळा आज तीन दिवस या मोर्चामध्ये उत्स्फूर्त सहभाग सर्व शिक्षकांनी, त्यानंतर ग्रामसेवक ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक असतील, लिपिक असतील, या सर्वांनी घेतलेला आहे. उद्या पुण्यामध्ये भव्य मोर्चा होतोय. मी आवाहन करतो याद्वारे की सर्व केडरच्या सर्व कर्मचाऱ्यांनी या मोर्चासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहून शासनापर्यंत आपली या ठिकाणी मागणी मांडायची आहे की आम्हाला दो एक मे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जी जुनी पेन्शन योजना सरकारने बंद केली ती पूर्ववत सुरू करावी.
नमस्कार, मी शिवाजीराव वाळके, अखिल पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचा जिल्हा अध्यक्ष. चौदा मार्चपासून जे महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजनेसाठी जो मोर्चा आणि बेमुदत संप चालू केलेला आहे तो खरोखर अतिशय वाखाणण्यासारखा आहे. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली पगारासाठी जो मोर्चा केला होता किंवा बेमुदत चोपन्न दिवसाचा संप केला होता, त्याच धर्तीवरती आज चौदा मार्चपासून आज आलेला संप अतिशय यशस्वी झाला पाहिजे. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन दोन हजार पाच नंतर जुनी पेन्शन लागू होईपर्यंत हा मोर्चा थांबता कामा नये, ही मी महाराष्ट्रातल्या तमाम सर्व कर्मचारी बंधू भगिनींना विनंती करेल. त्याचप्रमाणे कालच्याला विधानसभेमध्ये जो कर्मचाऱ्यांचा खाजगीकरणाचा विषय या ठिकाणी विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे, तो अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. कारण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर कर्मचारी भरती केली तर आज आपण कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करणारे कर्मचारी पाहतो की निम्मा पगार हा त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळतो आणि निम्मा पगार कर्मचाऱ्याला मिळतो. हीच जर पद्धती जर सरकारी कार्यालयामध्ये आली तर ती भविष्यामध्ये अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने चुकीची आहे. तर मी या ठिकाणी शासनाला विनंती करेन की जुन्या पद्धतीची जी कर्मचारी भरती होती तशाच पद्धतीने ती भरती कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी चालू ठेवावं ही या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.